नमस्कार मित्रांनो, तुम्हाला यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्हाला सर्वप्रथम ऑनलाईन रजिस्ट्रेशन विद्यापीठाच्या वेबसाईटवर जाऊन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला लॉग इन करून पुढची प्रोफाईल तयार करून तुम्ही त्या ठिकाणी ऑनलाईन ॲडमिशन घेऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम रजिस्ट्रेशन करण्यासाठी गुगल क्रोमवर जाऊन वेबसाईट टाकायची आहे ycmou.digitaluniversity.ac.in. तुम्हाला हे वेबसाईट टाकून तुम्हाला या ठिकाणी सर्च करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला पहिली वेबसाईट या ठिकाणी दिसेल, या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला युनिव्हर्सिटीचं जे पेज ओपन होईल त्या ठिकाणी ॲडमिशन टॅब दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं ऑनलाईन ॲडमिशन 2024-25 या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला त्यानंतर असं पेज विद्यापीठाचं ओपन होईल. मित्रांनो, तुम्ही जर ऑलरेडी विद्यार्थी असाल विद्यापीठाचे तर तुम्हाला फक्त PRN number टाकून I have 16 digit enrolment number PRN number या बॉक्समध्ये टिकमार्क करून तुम्हाला PRN number टाकून डायरेक्ट तुम्ही या ठिकाणी प्रोसीड करू शकता. परंतु जे विद्यार्थी नवीनच आहेत अशा विद्यार्थ्यांनी या ठिकाणी इथे नवीन प्रवेश, प्रथमतः प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जे काही इथं दिलं आहे त्याच्याखाली इथं रजिस्टरवर क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर इथं तुम्हाला तुमचं फर्स्ट नेम, तुमचं स्वतःचं नाव, ओके, नंतर तुमचं लास्ट नेम म्हणजे तुमचं आडनाव, वडिलांचं नाव नाही. इथे नंतर तुम्हाला वडिलांचं नाव लावायचं असेल तर इथं रिलेशन टाईप सन करायचं आणि इथं वडिलांचं नाव टाकायचं. ओके, तुम्ही जर डॉटर असाल तर इथं डॉटरवर क्लिक करायचं. ओके, वाईफ असाल तर वाईफवर क्लिक करायचं. मग इथं वडिलांचं नाव टाकायचं, खाली इथं मदरचं नाव टाकायचं. ओके, तुमच्या आईचं नाव टाकायचं. इथं तुमचा डेट ऑफ बर्थ टाकायचा. यानंतर तुमचा इथं मोबाईल नंबर टाकायचा, जो तुमच्याकडे तुमचा मुख्य मोबाईल नंबर आहे तो कन्फर्म करायचा. इथं तुमचा ईमेल ID टाकायचा. ओके, हे टाकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला ॲक्सेप्ट बटनवर क्लिक करायचं आहे. ही सर्व प्रोसेस केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला दोन व्हेरिफिकेशन करावं लागतं. एक म्हणजे ईमेल व्हेरिफिकेशन आणि दुसरं म्हणजे मोबाईल नंबर व्हेरिफिकेशन. ते व्हेरिफिकेशन केल्यानंतर तुम्हाला पुढे जाता येतं.
मित्रांनो, ही संपूर्ण माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला इथं ॲक्सेप्ट या बटनवर क्लिक करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला इथं कॅन्डिडेट स्टुडंट ॲग्रीमेंट जो आहे तो तुम्हाला पूर्ण वाचायचा आहे आणि हा ॲग्रीमेंट वाचून झाल्यानंतर तुम्हाला या बॉक्समध्ये टिकमार्क करायचं आहे. ॲग्रीमेंटवर टिकमार्क करायचं आहे आणि इथं ॲग्रीवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला "You have agreed the terms and conditions, kindly click on register button" असा मेसेज येईल. त्यानंतर तुम्हाला रजिस्टर बटनवर क्लिक करायचं आहे. तिथं क्लिक केल्यानंतर "Your email verification is pending. Kindly check your registered email inbox for the verification email and your mobile verification is pending. Kindly click on validate your registration link to verify mobile OTP." म्हणजे तुम्हाला या ठिकाणी ईमेल व्हेरिफिकेशन करायचं आहे आणि मोबाईल व्हेरिफिकेशन करायचं आहे. दोन्हीसुद्धा या ठिकाणी करणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला जी लिंक येईल तुमच्या ईमेलला आणि मोबाईल नंबरला, त्यावर जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. मित्रांनो, तुम्ही जो मेल ID टाकला आहे त्या मेल IDवर जाऊन तुम्हाला ईमेल व्हेरिफिकेशन करायचं आहे आणि ईमेल व्हेरिफिकेशन केल्यानंतर तुम्हाला इथं युजर नेम आहे, त्याच्याखाली OTP दिसतो, तो मोबाईल OTP व्हेरीफायवर क्लिक करायचा आहे आणि त्या ठिकाणी तुमचं मग मोबाईल व्हेरिफिकेशन होऊन जाईल. मित्रांनो, तुम्ही तुमचा युजर नेम आणि पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला इथं लॉग इनवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर असा डॅशबोर्ड ओपन होईल. तुम्हाला इथं personal details, educational details, address, reservation, contact, photo sign असा पूर्ण फॉर्म या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी भरायचा आहे. ओके, हा भरण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम या ठिकाणी फिल प्रोफाईलवर क्लिक करायचं आहे. यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमची प्रोफाईल तयार करायची आहे आणि पुन्हा तुम्हाला लॉग इन करून तुम्हाला तुमचं ॲडमिशन त्या ठिकाणी कन्फर्म करून घ्यायचं आहे. या ठिकाणी संपूर्ण डिटेल माहिती तुम्हाला भरायची आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये काही शंका असेल, तुमच्या काही अडचणी असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.